घड्याळात वाजले सहा, आईने केला चहा, चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. <laughs> हां, नाही नाही, असं काही झालेलं नाही आहे. काही चहा वा नाही केला मी यावेळेला. पण तरी सॅटर्डे होता, सुट्टी होती मुलीला आणि आज काही डब्बा पण नव्हता बनवायचा, तरी पण मला सहा वाजताच माझी झोप उघडून गेली. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला ॲटलिस्ट विकेंड्सला तरी आपण थोडंसं रुटीन फॉलो करूया. <laughs> कारण पूर्ण वीकमध्ये कधी कधी टाईम मिळतो, कधी कधी नाही मिळत स्वतःला पॅम्पर करण्याचा. तर मी पहिल्यांदा थोडंसं पाणी गरम करून घेतलं, गरम नाही कोमट केलं. <clears throat> त्यानंतर मी हे तूप आहे, हे तूप गावरान तूप आहे, गिरगाईचं इथे मिळतं, राजकोटमध्ये असणाऱ्यांना हे अवेलेबल होऊ शकतं. तर छान म्हणजे घरी बनवलेलंच तूप असतं हे. आमच्याच एरियात राहतात, त्यांच्याकडे भरपूर गायी आहेत आणि ते हे तूप बनवतात आणि विकतात. तर मग मी दररोज काय करते ना की एक चम्मच हे तूप घेऊन घेते. त्यानंतर मग मी पाणी पिऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मग मुलीसाठी म्हटलं आता उद्या सुट्टीच आहे, रविवार आहे, तर मग तिच्यासाठी थोडा हेअर पॅक तयार करायला घेतला. तयार केला नाही, मेथीचे दाणे आणि आपले जे कांद्याचं बी असतं ना, ज्याला आपण कलोंजी पण म्हणतात, अनियन सीड्स असं पण त्याला म्हणतात, तर ते मी समप्रमाणात घेऊन भा थोडंसं भिजवून ठेवलेलं आहे. थोडंसं म्हणजे एक पूर्ण रात्रभर भिजवायला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तो पॅक वाटायचा आणि त्याला केसांना लावायचं. तर त्याच्यानंतर मग मी ते भिजवल्यानंतर म्हटलं चला आता तर थोडाफार नाश्ता तरी करून घेऊ. थोडा माझ्याकडे डिंक पडलेला होता, मग मी ते डिंकाला थोडंसं तुपामध्ये फुलवून घेतलं आणि त्या त्याच कढाईमध्ये थोडंसं आपलं नाचणीचं पीठ असतं ना ते टाकलं, त्याला चांगलं भाजून घेतलं. पण ते काय माझ्याकडनं रेकॉर्ड झालंच नाही, मला वाटलं रेकॉर्ड होतं आहे पण ते काय रेकॉर्ड झालंच नाही. नंतर मग थोडंसं भाजल्यानंतर तुपामध्ये भाजलं चांगलं, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकलं आणि चांगलं हलवलं, त्याला एकजीव केलं, त्यात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. आणि त्यात गूळ टाकला, थोडंसं आपली लवंग टाकले दोन, दालचिनी टाकली एक छोटासा तुकडा, आणि जे मी फुलवलेले डिंकाचे जे बारीक बारीक दाणे होते ते पण त्यात टाकले. आणि मग चांगलं मिक्स केल्यानंतर गूळ टाकल्यानंतर छान लागतं हे खायला. नाश्त्याला पण आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये मग छान वाटतं आणि भरपूर न्यूट्रिटिव्ह पण आहे, म्हणून एकदा तरी आठवड्यातून एकदा तरी हे खातो आम्ही. त्याच्यानंतर इथे मी तयारी करते आहे चहाची. इथे माझा पण चहा बनतो आहे आणि दोन वर्कर्स आहेत त्यांचा पण चहा बनतो आहे. आता वर्कर्स कुठले, तर हे आहे माझं घर आणि ह्या घराची अवस्था झालेली आहे अशी. तर <laughs> तुम्ही बघू शकताय पूर्ण घर माझं सध्या तरी असं अस्ताव्यस्त झालेलं आहे, कारण घरात चाललेलं आहे पेंटिंगचं काम. तर ह्या पेंटिंगच्या कामासाठी पूर्ण घरातलं सगळं सामान असं काही शिफ्ट केलं आहे आम्ही दुसऱ्या घरामध्ये, म्हणजे भाड्यानेच एक घर घेतलं आहे तिथे शिफ्ट केलं आहे आणि बाकीचं सामान तिथेच आहे जे हेवी सामान होतं ते. पण मग त्याला असं व्यवस्थित पॉलिथिन थोडासा माझ्याकडे बडीशेप होती ती टाकली आणि मग चांगलं फूड प्रोसेसरला हे लावून घेतलं आणि त्याचं छान असं बॅटर बनलं. आणि त्याच्यानंतर मग मी हे पराठे बनवले. पराठे बनवतानाच काय झालं ना की मला न्यूज मिळाली की जे आमच्या शेजारचे, शेजारचे नाही म्हणजे असं समोरच राहतात आमच्या घराच्या समोर एक काका, तर ते वारलेत. तर त्या कारण ते बरेच दिवसांपासून आजारी होते, भरपूर एज होतं, पण मग माझं काही मन लागेनाच नाही, त्याच्यामुळं मग याच्यानंतर मी काहीच रेकॉर्ड केलं नाही. तर मग अशा पद्धतीने दुपारपर्यंत आमचा हा दिवस गेला आणि नंतर रात्री मग असं झालं की मग सगळं तो अंत्यविधी वगैरे.